Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा गोवा येथे 10वी राष्ट्रीय आदिवासी अधिकार परिषद, नाशिक विभागातून शेकडो प्रतिनिधी झाले रवाना. संयुक्त राष्ट्रसंघाने घोषित केलेल्या आंतरराष्ट्रीय आदिवासी अधिकार दिनानिमित्त आयोजित 10वी राष्ट्रीय आदिवासी अधिकार परिषद यावर्षी गोवा राज्यात होणार असून नाशिक विभागासह महाराष्ट्रातील शेकडो प्रतिनिधी या परिषदेसाठी रवाना झाले आहेत. 11 व 13 सप्टेंबर रोजी मनोहर पर्रिकर इंडोर स्टेडियम, मडगाव येथे होणाऱ्या या परिषदेचा नारा असेल, एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. या परिषदेत देशभरातील अंदाजे 2 ते 3 हजार आदिवासी समाजातील प्रतिनिधी, सामाजिक संघटना, संशोधन व कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. आदिवासींच्या चालीरीती, सांस्कृतिक परंपरा, खाद्यसंस्कृती तसेच सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक प्रश्नांवर अनुभवांची देवाणघेवाण होणार आहे. विशेषतः पर्यावरण संवर्धन, सांस्कृतिक वारसाचे जतन व आदिवासी हक्कांचे संरक्षण या विषयांवर विचारमंथन होणार असून सामाजिक एकात्मता व हक्कांच्या लढाईसाठी ठोस ठराव मांडले जातील. 2016 पासून आदिवासी समन्वय मंच भारत या दिवसाचे राष्ट्रीय स्तरावर आयोजन करण्यात आले आहे. आतापर्यंत दिल्ली, नागपूर, रांची, म्हैसूर, भिलोडा, दिपू, रायपूर, भद्राचलम व शिमला या ठिकाणी राष्ट्रीय मेळावे झाले असून या वर्षीचा 10वा मेळावा गोव्यात होत आहे. महाराष्ट्रातून अंदाजे 600 ते 700 प्रतिनिधी या परिषदेसाठी रवाना झाले असून उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजन मंडळांनी केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.